महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या माध्यमातून एक आंदोलक कार्यकर्ता म्हणून ज्यांची लातूर जिल्ह्यामध्ये ओळख आहे असे abhay salunke जे स-, सहसंपर्क प्रमुख शिवसेनेचे होते, त्यांनी आता नुकताच आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. अभयजी, काय सांगाल, एकट्या पालकमंत्र्याला विरोध करण्यासाठी आपण तीन पक्ष बदलले का? त्यांच्या खुर्चीचा लिलाव आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अचानकपणे काँग्रेसमध्ये प्रवेश, काय कारण आहे?
मी लोकांच्या, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारा माणूस आहे. त्यांच्या हितासाठी, त्यांचे हक्क त्यांना मिळवून देण्यासाठी. पालकमंत्री कालची गोष्ट आहे हो, मी गेल्या पंचवीस वर्षापासून लढत आलेलो आहे. त्यामुळं जो जे जे कुणी शेतकरी हिताच्या, सर्वसामान्याच्या हिताच्या आड येतील त्यांच्याशी लढणं हे माझं मी कर्तव्य समजतो आणि त्या पद्धतीने मी लढत आलेलो आहे. आणि तो लढा शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी, शेतकऱ्यांना यशस्वी करण्यासाठी मला असं ठामपणे वाटलं, कैलासवासी vilasrao deshmukh साहेब, डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, आदरणीय शिवराजजी पाटील चाकूरकर साहेब आणि आमचे श्रद्धास्थान आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब आणि महाराष्ट्राचा आशास्थान आदरणीय अमित भैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि काँग्रेसच्या विचारधारेतच शेतकऱ्यांना समृद्ध करणं, सर्वसामान्य स्वाभिमानानं जगण्याचा हक्क मिळवून देणं या गोष्टी केल्या जाऊ शकतात आणि त्याची खात्री पटल्यामुळं मी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा आज निर्णय घेतलाय आणि दोन एप्रिलला निलंग्यामध्ये जाहीर मेळाव्यात हजारो सहकाऱ्यांसह त्या ठिकाणी मी प्रवेश करणार आहे.
खळण फटाक आणि दे दनादन अशीच तुमची आतापर्यंतचा इतिहास राहिला आंदोलक कार्यकर्ता असल्यामुळं, आणि मग येणाऱ्या काळात मवाळवादी भूमिका असणाऱ्या काँग्रेस पक्षामध्ये आपला निभाव लागेल का? आणि तुमची आमदार होण्याची जी मनशा आहे निलंग्याच्या, तर अशोकराव वर्सेस तुमचा अंतर्गत नंतर, अ, काही दुफी निर्-, निर्माण होणार नाही असं आपल्याला वाटत नाही का?
हे बा, मला असं वाटतंय की काँग्रेस मवाळ आहे म्हणणं अगदीच एककल्ली ठरेल. काँग्रेस ही देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेला पक्ष आहे आणि तो त्या लढाईमध्ये ज्या ज्या वेळी ज्या ज्या पद्धतीनं लढण्याची गरज पडली असेल त्या त्या पद्धतीनं काँग्रेसनं आजपर्यंतचा लढा लढलेला आहे आणि निश्चितपणे लोकहितासाठी ज्या पद्धतीनं लढावं लागेल, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्यासाठी माझे नेते मला परवानगी देतील आणि शंभर टक्के मी त्या पद्धतीनं करत राहीन.
ते खळण फटाकची संस्कृती आणि एकूणच ये-, येणाऱ्या कालखंडामध्ये आपला कशा प्रकारची भूमिका असणार आहे?
नाही, खळ्यान पटाकी काही संस्कृती नाही हो. मी सुद्धा कल्चर्ड, वेल एज्युकेटेड माणूस आहे. मला ज्या ज्या ज्यावेळी अन्यायाचा अतिरेक होतो त्याचवेळी एकही मला सांगा, तुम्ही पंचवीस वर्षापासून पत्रकारितेत आहे, एका चुकीच्या गोष्टीसाठी मी कधी हात उचललाय, कधी दगडफेक केली, कधीच चुकीच्या गोष्टीसाठी केलेलं नाही. आयुष्यामध्ये जे काही लोकांच्या हिताचं आहे ते मात्र करण्यात मी मागं पुढं पाहिलेलं नाही आणि ते कायम कायम राहील.
मिशन विधानसभा असेल का मग आता लोकसभेनंतर?
निश्चित मिशन लोकसभा आहे, मिशन विधानसभा आहे. लोकसभेवरही काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकला पाहिजे. जे खोटा नंगा नाच या ठिकाणी देशामध्ये चालू आहे, अनागोंदी चालू आहे, ती थांबली पाहिजे आणि जिल्ह्यातला लोकसभा आणि सर्व सहाही विधानसभेवर काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकला पाहिजे, हे आणि हेच माझं ध्येय आहे.
निश्चित आपला स्वभाव आक्रमक जरी असला तरी आपण काँग्रेसमध्ये आल्यानंतर सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये आणि लोकसभेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकवू असा आशावाद या ठिकाणी अभय साळुंकेंनी विश्वास या ठिकाणी निर्माण केला आणि व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन विजय कवाळीचा इस्माईल शेख, Pratham Post News, Latur.